नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा बाळांनो, Police Bhartiचा आपण ऑनलाईन कोर्स घेतोय, त्याचे आपण दोन पार्ट केलेत, एक अंकगणित आणि एक बुद्धिमत्ता. तर अंकगणिताचे आपले जवळजवळ पंचवीस लेक्चर झालेले आहेत, पंचवीस टॉपिक आपले कव्हर झालेले आहेत. त्याच पद्धतीने आता आपण बुद्धिमत्ता हा आपला जो दुसरा पार्ट आहे याचे पंचवीस टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. ओके, ठीक आहे. तर आज आपण पाहणार आहे संपूर्ण बुद्धिमत्ता. आजचं आपलं लेक्चर आहे दुसरं आणि आजचा आपला टॉपिक आहे बैठक व्यवस्था. या टॉपिकवर खूप सारे प्रश्न तुम्हाला पेपरला आलेले पाहायला मिळतील आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे खूप सोपा टॉपिक आहे. या ठिकाणी मी तुम्हाला आता डायरेक्ट म्हणजे आपण नेहमीप्रमाणे जसं पाहतो की आधी प्रश्न पाहतो, नंतर मग कन्सेप्ट आणि नंतर मग पुन्हा प्रश्न सॉल्व्ह करतो. तर आता हा जो असा टॉपिक आहे का इथे आपण डायरेक्ट क्वेश्चन सोबतच कन्सेप्ट क्लिअर करत जाणार आहे. काही प्रश्न मी या ठिकाणी सोडवणार आहे, काही प्रश्न तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिले जातील. ओके, तर प्रॅक्टिससाठी दिलेल्या प्रश्नांची व्यवस्थित प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला कन्सेप्ट काय होईल, क्लिअर होईल. ओके, ठीक आहे. तर सुरुवात करतोय आपण आपल्या टॉपिकला. तर पहा काय क्वेश्चन आहे, नीट समजून घ्या. का रांगेत बसले आहेत, अमोल धीरजच्या डाव्या बाजूला व निलेशच्या उजव्या बाजूला बसला आहे. रोशन हा निलेशच्या डावीकडे मात्र योगेशच्या उजवीकडे बसला, उजव्या बाजूला बसला आहे. सर्वात कडेच्या बाजूला कोण बसले आहे? मग सर्वात कडेला म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला सर्वात कडेला कोण आहे याची जोडी आपल्याला या ठिकाणी काढायला सांगितली आहे. जो आपला उजवा हात आहे तो आपला <clears throat> पहा म्हणजे आपण हा प्रश्न सोडवत असताना काय लक्षात ठेवायचं, उजव्या हाताला म्हणजे जी तुम्ही मांडणी करणार आहात तर सरळ उजव्या बाजूला तुमचा जो उजवा हात आहे त्याच्या उजव्या बाजूला मांडणी करत जायचे आणि त्याच्या डाव्या बाजूला मांडणी करत जायचे. आले लक्षात? या सिंपल मेथडचा या ठिकाणी काय करायचंय, वापर करायचा आहे. समजा आता पहा आपण एक दोन तीन चार आणि पाच हे एका रांगेमध्ये बसले असं आपण कन्सिडर करू. ओके, पाच मुले एका रांगेत बसले. अमोल धीरजच्या डाव्या बाजूला आहे, अमोल धीरजच्या डाव्या बाजूला. आता पहा या टाईपमध्ये बसलेत, आपल्याला लोकेशन कोणाचं काढायचं आहे, याचं आणि याचं लोकेशन काढायचं. ठीक आहे. आता पहा काय सांगितलंय, अमोल हा धीरजच्या डाव्या बाजूला आहे. धीरज पहिल्यांदा आपण कोण लिहून घेतला, धीरज. आता ही माझी उजवी बाजू आहे, ही माझं ही जी बाजू आहे ही कोणती आहे, उजवी, आणि ही कोणती आहे, डावी. ओके, ठीक आहे. अमोल धीरजच्या डाव्या बाजूला, धीरजची डावी बाजू कोणती, ही, म्हणजे इथं अमोल आला. ठीक आहे, अमोल धीरजच्या डाव्या बाजूला व निलेशच्या उजव्या बाजूला म्हणजे इकडे निलेश आला. का, निलेशची निलेशची ही उजवी बाजू आहे पण धीरजची ही डावी बाजू आहे. लक्षात, बाजूला बसला आहे. रोशन हा निलेशच्या डावीकडे, रोशन हा निलेशच्या डावीकडे मात्र योगेशच्या उजवीकडे. पहा बरं का, कोण, रोशन निलेशच्या डावीकडे, निलेशची डावी बाजू कोणती ही. ओके, म्हणजे इथं कोणाला, रोशन हा निलेशच्या डावीकडे, रोशन या ठिकाणी आपण घेतला. ओके, ठीक आहे. इथे कोण घेतला, रोशन. मात्र योगेशच्या उजव्या बाजूला हा जो रोशन आहे ना, योगेशच्या उजव्या म्हणजे योगेशची उजवी बाजू, इकडे मी योगेश लिहिला कारण योगेशची ही उजवी बाजू आहे. म्हणजे पहा जर मी इकडे गेलो तर मी कोणत्या बाजूला जातोय, उजव्या बाजूला. ओके, आणि जर मी ह्या डायरेक्शनने गेलो तर मी कोणत्या बाजूला जातोय, डाव्या बाजूला. हे लक्षात ठेवा. योगेशची उजवी बाजू म्हणजे ही असणार आहे, म्हणजे योगेश या ठिकाणी असणार आहे, बाजूला आहे, बसला आहे. तर सर्वात कडेच्या बाजूला झाली का पाच जण, पहा एक दोन तीन चार आणि पाच झालं. मग आता सर्वात कडेची जोडी कोणती आहे, योगेश आणि धीरज, योगेश आणि धीरज, पर्याय क्रमांक एक. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता, सोडवायचा होता. एकदम बेसिक क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी दिलाय आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे दोन हजार चोवीस ला विचारला गेलेला हा प्रश्न आहे.
ओके, ठीक आहे. आता पहा चोवीसचा अजून एक क्वेश्चन आहे. एक गोलाकार टेबलवर पाच लोक बसले आहेत, मोहन, सोहम, असलम, किशोर आणि रमेश. ओके, मोहनच्या डाव्या बाजूला एक व्यक्ती सोडून दुसऱ्या किशोर आहे आणि उजव्या बाजूला लगेचच रमेश आहे. सोहम सोहन, ओके ठीक आहे, रमेशच्या डाव्या बाजूला नाही, रमेश आणि किशोरच्या मध्ये कोण बसला आहे? ओके, एकदम सिंपल क्वेश्चन आहे. एक सर्कल दिले, या सर्कलवर पाच लोक बसलेत, एक दोन तीन चार आणि पाच. ओके ठीक आहे. मोहन ही त्यांची नाव आहेत. ओके, हे पाच जण. मोहनच्या डाव्या बाजूला एक व्यक्ती सोडून दुसरा किशोर आहे, मग मोहन कुठे आहे माहित नाही, लोकेशन कुठे असू शकतं. मग आपण असं समजूया या ठिकाणी मोहन आहे. ओके ठीक आहे, या ठिकाणी कोण बसला? मोहन. डावीकडे ही कोणती बाजू आहे? ही बाजू आहे, ही उजवी, आणि ही जी डावी बाजू आहे ती कोणती आहे? डावी. ओके, उजवी, ठीक आहे, उजवी बाजू ही डावी बाजू. आता मोहन <clears throat> मोहनच्या डाव्या बाजूला एक व्यक्ती सोडून दुसरा किशोर आहे. मोहनच्या डाव्या बाजूला एक व्यक्ती सोडून दुसरा किशोर आहे, म्हणजे किशोर इथं आला, आणि उजव्या बाजूला लगेचच रमेश आहे. ओके, त्याची जी उजवी बाजू आहे कोणाची? मोहनची, किशोरची नाही, हे नीट लक्षात ठेवा. मोहनच्या डाव्या बाजूला एक व्यक्ती सोडून दुसरा किशोर आहे आणि उजव्या बाजूला लगेचच रमेश आहे. ओके, कोणाच्या? मोहनच्या, रमेश. ओके ठीक आहे आहे. सोहन रमेशच्या बाजूला नाही. आता पहा, सोहन सोहन जो आहे तो रमेशच्या बाजूला नाही घ्यायचा. मग आता रमेशच्या जवळ कोण आहे? मोहन, आणि इथं म्हणजे ही जी बाजू सोडली तर सोहन कुठे येईल? इथे येईल. का? कारण सोहनला रमेशच्या जवळ नाही बसायचं. ओके, रमेश आणि किशोरच्या मध्ये कोण बसला? आता हे जर चार जण या ठिकाणी संपलेत, मोहन झाला बसला, सोहन बसला, किशोर पण बसलाय, रमेश पण बसलाय, राहिले कोण? असलम. असलम या ठिकाणी आपण राईट केला. ओके ठीक आहे. तर रमेश आणि किशोर, रमेश आणि किशोर, रमेश आणि किशोरच्या मध्ये कोण बसला आहे? कोण बसलाय? असलम बसलाय. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. सर्कल जरी म्हटलं तरी उजवी बाजू ही असणार आहे, ही डावी बाजू असणार आहे. म्हणजे या डायरेक्शननी जर गेला तर उजव्या बाजूला आणि या डायरेक्शननी गेला तर डाव्या बाजूला. आले लक्षात? ठीक आहे. पुढचा प्रश्न पाहता, दोन हजार चोवीसचाच प्रश्न आहे. सहा मुले वर्तुळाकार केंद्राकडे चेहरा करून बसलेली आहेत. सहा मुले, ओके, सेंटर आहे, एक दोन तीन चार पाच सहा. ठीक आहे. पीच्या डावीकडे दुसरा यम आहे, पी कुठे माहित नाही, म्हणजे पी या ठिकाणी कुठेही बसू शकतो. ओके, आपण या ठिकाणी पी घेतला, आपल्याला वाटलं. ठीक आहे, पीच्या डावीकडे, ओके, ही पीची उजवी बाजू आहे, ही पीची डावी बाजू आहे. पीच्या डावीकडे दुसरा यम आहे, म्हणजे पहिला सोडून दुसरा यम आहे. ओके, जो यनच्या समोर बसतो, पहा बरं का आता, म्हणजे आता आपल्याला जर तुम्ही ही डायग्राम पाहिली तर समोर बसतो यन टीच्या डावीकडे, पहा यन जो यनच्या समोर बसतो, समोर जर म्हणताय तुम्ही तर आता आपल्याला या लाईन काय करावी लागतील, जॉईन करावी लागतील. म्हणजेच आपण डायग्राम थोडीशी वेगळी काढूया.
सहा जण केंद्राकडे तोंड करून बसलेत. हे आहे तुमचं सर्कल. ओके, एक दोन तीन पाच, बसले सहा जण. ओके, केंद्राकडे तोंड करून एक दोन तीन चार पाच आणि सहा. ओके, तीन रेषा काढायच्या आणि सर्वजण कुठे पाहत आहेत? तुमच्या केंद्राकडे पाहत आहेत. आता काय सांगितले? पीच्या डावीकडे. आता इथे आपण काय लिहिला? पी लिहिला होता. ओके, पी कुठे घेतला होता आपण? हा आपला, बरं चला इथे घेऊया. पी या ठिकाणी घेतला. पीच्या डावीकडे दुसरा यम आहे. डावी म्हणजे ही उजवी बाजू आहे, ही डावी बाजू आहे. आताच आपण पाहिलं होतं इकडच्या साईडने डावी, एक आणि दुसरा हा कोण आहे? यम आहे. जो एनच्या समोर बसतो, यम कोणाच्या समोर बसतो? एनच्या समोर बसतो, म्हणजे इथे एन. एन हा टीच्या डावीकडे लगेचच आहे. एन हा एन जो आहे हा टीच्या डावीकडे, म्हणजे टीची ही डावी बाजू येणार आहे, टीची ही डावी बाजू येणार आहे. ओके, लक्षात आलं? ठीक आहे, म्हणजे इथं कोणाला? टी आला, डावीकडे आहे. तर टीच्या उजवीकडे दुसरा यम आहे, टीच्या उजवीकडे ही टीची कोणती आहे? डावी बाजू, ही टीची उजवी बाजू. पहा बरं का, ही उजवी बाजू जर असेल दुसरा यम आहे, आहे बरोबर आहे. सीच्या समोर पी आहे, सीच्या समोर पी आहे, म्हणजे पी कोणाच्या समोर आहे? म्हणजे इथं सी असला पाहिजे. इथं कोण घेतला आपण? सी घेतलं, कारण सीच्या समोर कोण आहे? पी आहे. ओके, समोर पी आहे, तर उरलेल्या एका जागेवर आर आहे, एकच जागा उरली होती, आर, इथे आर आहे. ठीक आहे, तर आर चे सी पासूनचे स्थान सांगा, आर चे सॉरी सी चे आर पासून स्थान सांगा, सी चे आर पासूनचे स्थान म्हणजे आर पासून सी किती आहे? ही बाजू कोणती आहे त्याची? डावी. हे लक्षात ठेवा, या बाजूने डावी, इकडनं काय उजवी, म्हणजे इकडनं मुवमेंट करायला सुरुवात केली का काय म्हणणार तुम्ही? उजवी बाजू, आणि ही कोणती आहे? डावी बाजू. ठीक आहे, तर पहा सी चे आर पासूनचे स्थान, आर पासून सी काय? डाव्या बाजूने दुसरा, सी हा आरच्या डावीकडे दुसरा आहे, सी हा आरच्या डावीकडे दुसरा, बरोबर आहे. पहिला पहा डावीकडे दुसरा. या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा आहे? सोडवायचा आहे. पहा म्हणजे काय करायचंय आता, हे समोरासमोर पहिल्यांदा आपण एक डायग्राम काढली होती, सहा जणांना बसवलं होतं, पण पुढे प्रश्न वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलं का एक समोरासमोर जर बसताय, समोरासमोर जर बसताय तर सरळ काय करायचं, त्यामध्ये जाणाऱ्या लाईन तुम्हाला काय करायच्या आहेत, काढायच्या आहेत. ओके, ठीक आहे. आता त्याच्या पुढचा प्रश्न पहा, <clears throat> दोन हजार चोवीसचाच प्रश्न आहे परत. पाच व्यक्ती रांगेत उभ्या आहेत, रवी राजनच्या रांगेत, एका रांगेत आहे, एक एक दोन तीन चार आणि पाच. ठीक आहे, रवी राजनच्या पुढे नाही, रवी रवी हा राजनच्या पुढे नाही म्हणजे मागे असणार आहे. राजन राजनच्या तो पुढे असणार आहे, मागे असणार आहे. ओके, अजून आपण त्यांना इथं ठेवलेली नाही. रेखा सर्वात पुढे आहे, रेखा म्हणजे रेखाची पोझिशन कळली, रेखा इथे आली. ओके, राजन राहुलच्या मागे, राजन राहुलच्या पण मागे, राजन राहुल म्हणजे राहुल इथं आला.
ओके, राजन राहुलच्या मागे. ठीक आहे, रेणू रवीच्या मागे, रेणू रवीच्या पण मागे, रवीच्या मागे म्हणजे रेणू इथं आली. ओके आहे, म्हणजे आता लक्षात आलं पहा, राहुल राजन रवी रेणू, कारण चार जण आहेत, हे चार आहेत, जागा पण चार आहेत, म्हणजे इथं कोण असणार आहे? राहुल, इथं कोण असणार आहे? राजन, इथं कोण असणार आहे? रवी, आणि इथं कोण असणार आहे? रेणू. दिलेल्या अटीनुसार फक्त आपण इथं मांडून घेतलं, ते इथं मांडून घेतलं. ठीक आहे, तर रांगेत सर्वात शेवटी कोण आहे? सर्वात शेवटी कोण आहे? रेणू, पर्याय क्रमांक चार. आले लक्षात, समजले? ठीक आहे, दिलेल्या माहितीनुसार फक्त मागे मागे कोण आहे लिहित गेलो आपण, उत्तर मिळालं. प्रश्न क्रमांक पाच दोन हजार चोवीसचा परत पाचवा प्रश्न पहा, काय सांगितलंय प्रश्न काय पहा, एका षटकोनाकृती मैदानावर सर्व बाजूंवर मुलांना उभे करायचे आहे, प्रत्येक बाजूवर समान अंतरावर सतरा मुले आली पाहिजेत, तर एकूण किती मुले मैदानावर लागतील? ठीक आहे, म्हणजे एक षटकोन बनवायचा आहे आणि या षटकोनाकृती जी जागा आहे तर यावर प्रत्येक लाईनवर पंधरा मुलांना उभं करायचं, सतरा मुलांना उभं करायचं. किती मुलांना उभं करायचंय? सतरा मुलांना उभं करायचंय. तर हा षटकोन बनवण्यासाठी किती मुलं लागतील? पहिल्यांदा आपण काय करू, षटकोन तयार करून घेऊ. ओके, आणि षटकोनावर प्रत्येक कोपऱ्यावर पॉइंटला एका एका मुलाला उभं राहायला सांगू. लक्षात आलं? म्हणजे किती मुलं जाऊन उभी राहिली? सहा मुलं जाऊन उभी राहिली, बरोबर आहे. आता हे असं का, एका लाईनवर, आता समजा ही जर लाईन मी कन्सिडर केली, या लाईनवर किती मुले पाहिजेत मला? सतरा. ऑलरेडी दोघ जण उभे आहेत, म्हणजे मध्ये किती मुलं येणार आहेत? पंधरा मुलं येणार. लक्षात आलं? मी या लाईनकडे पण गेलो तरी परत या लाईनमध्ये ही दोन मुलं उभी आहेत, म्हणजे मध्ये किती जण जाऊन थांबणार आहे? पंधरा जण. कारण एका लाईनवर सतरा जण दिसले पाहिजेत. हा सोळा, हा सतरा. या लाईनकडे जर आलो आपण, हे पंधरा मुलं मध्ये उभे, हा सोळा, हा सतरा, म्हणजे प्रत्येक लाईनकडे गेले तर दोन कोपऱ्यांवर ही मुलं उभी असणार. म्हणजे हे सहा सोडून या लाईनसाठी अजून पंधरा लागणार आहेत, त्यानंतर या लाईनसाठी अजून पंधरा लागणार आहेत, या लाईनसाठी म्हणजे इथे पंधरा, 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 पंधरा आणि पंधरा, म्हणजे पंधरा किती आले? नव्वद प्लस म्हणजे नव्वद आणि सहा शहाण्णव, म्हणजे टोटल मला मुलं जी लागणार आहेत ती शहाण्णव लागणार आहेत. समजा इथे जर असतं पहा, इथे जर तुम्हाला सांगितलं असतं का पंधरा मुलं एका लाईनवर उभी करायची, तर या ठिकाणी एक उभा केला, या ठिकाणी उभा केला, म्हणजे मध्ये किती लागणार आहेत? तेरा. हे नीट लक्षात ठेवा. म्हणजे आधी कोपऱ्यावरची मुलं उभं करत उभी करत चला आणि मग त्याच्यातून ते दोन, म्हणजे <clears throat> एका लाईनवर पंधरा असतील तर आता तेराच लागणार आहेत, म्हणजे तेरा गुणिले काय करणार तुम्ही सहा, तेरसक अठ्याहत्तर आणि अठ्याहत्तर आणि सहा चौऱ्याऐंशी. जर त्याच लाईनवर तुम्हाला दहा, प्रत्येक लाईनवर दहा मुलं उभी करायची असतील तर काय केलं असतं तुम्ही, हा एक मुलगा, हा एक मुलगा आणि मध्ये किती येणार आहे? आठ, म्हणजे आठ सक अठ्ठेचाळीस अधिक सहा म्हणजे किती आले असते? चोपन्न. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा आहे, सोडवायचा आहे. आले लक्षात? ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय सांगितलंय पहा, एका गोलाकार टेबलवर एक्स संख्या बरोबर लोक बसलेले आहेत. ओके, म्हणजे एका टेबलवर किती लोक बसलेली आहेत? एक्स लोक बसलेले आहेत. सर्व लोक एक दुसऱ्याच्या समांतर अंतरावर बसले, म्हणजे सर्व गोलावर म्हणजे जी मुलं बसलेली आहे, जी उडी काय माणसं बसली आहेत ती समान अंतरावर बसलेली आहेत. ओके, ठीक आहे. आणि माणसं किती आहेत? एक्स. आकाशच्या समोरासमोर रमेश बसलाय. आकाशच्या समोर म्हणजे इथं जर आकाश असेल तर इथं कोण आहे? रमेश. रमेश.
ठीक आहे, आकाश, ठीक आहे, समोर बसलेला आहे. तर एकची संख्या सम असेल की विषम? तर एक्स म्हणजे नक्की बसणारी संख्या जी आहे सम आहे का विषम? आता जर हे दोघं जण समोर समोर बसले तर हे समान अंतरावर झाले, बरोबर. अजून जर मला समान अंतरावर याच्यात जर मी एक माणूस जरी ऍड केला तरी तो समान अंतरावर नाही जाणार, बरोबर. म्हणजे याचा अर्थ मला जर आता समान अंतरावर बसवायचे असेल तर मला अजून दोन माणसं टाकावी लागतील. अजून मला समान अंतरावर माणसं बसवायची असेल तर समान म्हणजे दोन माणसं टाकावी लागतील. समान अंतरावर बसवायचे असेल तर दोन माणसं टाकावी लागतील. म्हणजे ऑलरेडी त्यांनी सांगितलंय की इथं दोन माणसं आहेत ऑलरेडी आणि ही ऑलरेडी समान अंतरावर बसलेली आहे. जर ती समान अंतरावर तिसरा माणूस जर टाकला तर तो समान अंतरावर नसणार आहे. म्हणजे आता जर मला त्याच गोलामध्ये त्या सर्क्युलर पार्टमध्ये जर समान अंतरावर माणसं बसवायची असेल तर मला प्रत्येक वेळेस पाठवताना दोनच माणसं पाठवावी लागणार आहे. का? कारण ऑलरेडी ही जर दोघं समान अंतरावर आहे तर समान अंतर होण्यासाठी अजून दोघांना, परत अजून दोघांना, परत अजून दोघांना, म्हणजे कितीही माणसं पाठवली तरी आपल्याला किती माणसं बसवायला पाठवला पाठवावी लागणार आहे? दोन. म्हणजे दोन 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 म्हणजे दोन चार सहा आठ, म्हणजे जो आकडा वाढणार आहे तो कोणता असणार आहे? समच असणार आहे. म्हणजे जेवढी काही एवढी संख्या असेल ती असेल पण ती समसंख्या असणार आहे. आलं लक्षात का? कारण देतानाच त्यांनी आधी सांगितले का दोघ जण एकमेकाच्या समोर बसलेले आहेत आणि जर ते बसलेले आहेत तर तिसरा माणूस जाऊन ते समान अंतर काय करणार आहे? डिस्टर्ब करणार आहे. म्हणजे मला अजून दोन माणसं तिथं पाठवावी लागणार आहे, तेव्हा त्या परत अंतर काय होणार आहे? समान होणार आहे. ओके, ठीक आहे, कन्सेप्ट लक्षात आली. ठीक आहे, पहा आता प्रश्न क्रमांक सातवा काय सांगितलंय. बिंदू पी हा, पहा बिंदू पी हा बिंदू ए पासून पश्चिमेस दहा मीटर अंतरावर आहे. ठीक आहे, पहा आता थोडंसं पॅटर्न बदलला. बिंदू पी हा ए पासून, ओके, ए ए पासून पश्चिम, ए पासून पश्चिमेस, ओके, ए पासून पश्चिमेस किती अंतरावर आहे? पी हा बिंदू आहे, पी हा बिंदू आहे, किती अंतरावर आहे? दहा मीटर अंतरावर आहे, दहा मीटर अंतरावर पी हा बिंदू आहे. ओके, ठीक आहे. बी हा बिंदू पश्चिम, आता एक नीट संग लक्षात ठेवा, ही आहे पूर्व, ही त्याच्या मागे येणार पश्चिम, ही आहे उत्तर, त्याच्या खाली येणार दक्षिण, ही आहे दक्षिण, ही आहे पश्चिम. हे नीट लक्षात ठेवा या डायरेक्शन. ओके, ठीक आहे. म्हणून याच्या पूर्व ए ला, आता ही जर ए, याची ही पूर्व, उत्तर, दक्षिण आणि ही पश्चिम, मग एच्या पश्चिमेस दहा मीटरवर पी आहे, आलं लक्षात? ठीक आहे. बी हा बिंदू पी पासून दक्षिणेस दोन मीटर, पी पासून दक्षिणेस दोन मीटर कोण आहे? बी हा बिंदू आहे. ओके आहे. बिंदू क्यू हा बी पासून पूर्वेस, बीच्या बी ची पूर्व दिशा इकडे सहा मीटर आहे. इथं कोण आहे? बिंदू क्यू. बिंदू क्यू हा किती आहे? सहा मीटरवर आहे. ठीक आहे, पूर्वेस आहे, ही पूर्व आहे, ही दक्षिण आहे. त्यानंतर मीटर आहे. बिंदू सी हा क्यू पासून उत्तरेस, क्यू ची उत्तर वरती आली. ओके, उत्तरेस पण किती जायचंय? उत्तरेस पासून दोन मीटर आहे. दोन मीटर आहे म्हणजे पहा इथून इथं आलो दोन मीटर, इथून इथं गेलो परत ह्याच लाईनला आपण जाऊन भेटणार आहे. इथे कोण येणार आहे? सी येणार आहे. आलं लक्षात? ठीक आहे. किती आहे? दोन मीटर, कारण हे अंतर आणि हे अंतर समान आहे. ओके, आपण इथून इथं पूर्ण नाही गेलो कारण हे टोटल अंतर इथपर्यंत किती आहे? दहा मीटर, आणि आपण इथपर्यंत सहा मीटरला थांबलेलो. ओके आहे. तर खालील कोणते तीन बिंदू एका सरळ रेषेत येतील? एका सरळ रेषेत कोण कोण आहे पहा, ए सी आणि P, A C P, झालं, पहिलाच ऑप्शन आले लक्षात. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला उत्तर, पूर्व, त्यानंतर दक्षिण, पश्चिम या दिशा काय होणार प्रश्न दिलाय. जर P Q P Q R S T U V W हे आठ लोक एका गोलाकार टेबलाभोवती घड्याळाच्या काट्याच्या दिशेने समान अंतरावर चर्चा करीत बसले असतील व व्ही हा उत्तरेला बसला असेल तर एस कोणत्या स्थानावर बसलेला आहे? म्हणजे एक शेकोटी पेटवली आणि गोलाकार ते त्याच्या भोवती बसलेले. आता जर तुम्ही इथं पाहिलं, एक Circular पार्ट आहे, ओके, आणि आठ जण बसलेत, इथं बसले दोन जण, हे चार जण झाले, हे सहा जण झाले, हे आठ जण झाले. आलं लक्षात? ठीक आहे. आता पहा त्यात काय दिलंय, व्ही हा उत्तरेला बसलाय, म्हणजे ही उत्तर दिशा आहे. इथं कोण बसलेला आहे? व्ही. आणि ते जे बसले ते घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. आता घड्याळाची काट्याची दिशा कोणती आहे? या डायरेक्शन. घड्याळाची काट्याची दिशा या, या म्हणजे काटा जो फिरतो तो या पद्धतीने फिरतो. आले लक्षात? ठीक आहे. म्हणजे आता आपल्याला व्ही म्हणजे इथं कोण येणार आहे? डब्ल्यू. ओके, इथं जर डब्ल्यू असेल तर एंड या ठिकाणी झालेला आहे, म्हणजे इथून सुरुवात कशी झाली असणार आहे? P Q R S T U V W झाले, आठ लोक बसले, कारण दिशा या टाईपमध्ये आहे, हा उत्तर आहे. तर यस कोणत्या स्थानावर आहे, यस हा कोणत्या स्थानावर आहे असं आपल्याला विचारलंय. तर याचं जे स्थान आहे हे कोणतं आहे? नैऋत्य. आलं लक्षात? तर पर्याय क्रमांक कोणता आहे? दोन. म्हणजे आता जर तुम्ही जर तुम्हाला दिशा माहीत करून घ्यायची असेल तर दिशा नीट माहीत करून घ्या. ही आहे पूर्व, ही आहे उत्तर. आलं लक्षात? ठीक आहे. म्हणजे ही कोणती असणार आहे? पश्चिम. आणि ही कोणती येणार आहे? दक्षिण. आता इथे जी दिशा आहे ही कोणती आहे? ही आहे ईशान्य. आणि ही कोणती आहे? नैऋत्य. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर ही जर पाहिले तर इथं कोणती असणार आहे? वायव्य. आणि इथं कोणती असणार आहे? आग्नेय. ह्या दिशा ह्या दिशा नीट माहिती करून घ्या. म्हणजे ह्या टाईपचे प्रश्न जर तुम्हाला विचारले गेले तर ते तुम्हाला काय करता आले पाहिजेत? सोडवता आले पाहिजे. आता त्यानंतर प्रश्न क्रमांक दहावा पहा, दोन हजार चौदाचा आहे, थोडासा वेगळा पॅटर्न आहे. मुलांच्या एका रांगेत शरद मधोमध उभा आहे. एक जी रांग आहे त्याच्यामध्ये शरद हा मधोमध आहे. ओके, शरद आहे, त्याचा क्रमांक सोळावा आहे, सोळा आहे. जर त्याचा क्रमांक सोळावा आहे तर इकडे पंधरा मुलं असणार आहेत, इकडे किती मुलं असणार आहेत? पंधरा, आणि तिकडे पंधरा मुलं असणार आहेत, बरोबर आहे. इकडे पंधरा आणि इकडे पंधरा, कारण एक दोन तीन चार करत याचा कितवा आला? सोळावा. ओके, परत पंधरा मुलं तिकडे असणार, कारण हा काय मधोमध बसलेला आहे. ओके, त्याच्या उजवीकडे राम आणि डावीकडे हरी, इकडे राम उजवीकडे राम, म्हणजे ही त्याची उजवी बाजू आहे राम, आणि डावीकडे हरी. तर रांगेत एकूण किती मुले आहेत? तर ह्या पूर्ण रांगेमध्ये किती मुले आहेत? आता जर पाहिलं तर या पॉईंट पासून या पॉईंट पर्यंत पंधरा आहेत, हा शरद सोळावा आहे, आणि या पॉईंट पासून यापर्यंत परत पंधरा आहेत, म्हणजे पंधरा दोन्ही तीस आणि शरद सोळावा, म्हणजे टोटल एकतीस मुलं रांगेमध्ये उभी आहेत. म्हणजे हरी आणि राम ती पण त्याच रांगेत आहेत. आपल्याला विचारलंय हरी आणि सोडून राम, हरी आणि राम सोडून, किंवा हरी आणि शरद आणि राम हे तिघं सोडून, असं काही विचारलं नाही. आपल्याला सांगितलं का पूर्ण रांगेमध्ये किती.
आपल्याला फक्त एकच इन्फॉर्मेशन दिली का शरद हा मध्ये उभा आहे जो सोळा नंबरला आहे, म्हणजे याच्या शरदच्या डावी आणि उजवीकडे पंधरा पंधरा मुलं असणार आहेत, हे फायनल झाले. त्याच्यामध्ये हरी आणि राम आलेला आहे, हरी आणि राम सोडून आपल्याला विचारलं नाहीये. सो आपण काय करणार आहे, टोटल पंधरा आणि पंधरा आणि नंतर शरदचा नंबर आहे जो सोळावा, असे टोटल किती मुलं असणार आहेत एका रांगेमध्ये एकतीस मुलं या ठिकाणी असणार आहेत. ओके, ठीक आहे. तर त्यानंतर जर पाहिलं तर सहा मुले वर्तुळाकार केंद्राकडे तोंड करून बसलेली आहेत. तर आता हे जे प्रश्न आहेत, काही प्रश्न दहा प्रश्न जवळजवळ आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. आता यापुढचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. साधारण एक पाच ते सहा प्रश्न तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहात, पाठवणार आहात. ओके, ठीक आहे. प्रश्न नीट वाचून घ्या, कारण या टाईपचे सर्व प्रश्न आता आपण घेतलेले आहेत, ते फक्त तुम्हाला पाहायचे, ट्राय करायचे आणि उत्तर तुम्हाला पाठवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे त्याच्या पुढचा प्रश्न. प्रश्न नीट वाचून घ्या, नीट समजून घ्या, कारण या सर्व टाईपचे प्रश्न आता आपण घेतलेले आहेत, सर्व पॅटर्न संपलेला आहे. तर तुम्हाला हे प्रश्न वाचल्यानंतर सोडवता आले पाहिजे. त्यानंतर त्याच्या पुढचा हा प्रश्न आहे पहा, पन्नास मीटर बाजूच्या चौरसाकृती मैदानाकडे कडेने प्रत्येक पाच मीटर अंतरावर एक विद्यार्थी उभा केल्यास एकूण किती विद्यार्थी उभे करता येतील? ओके, या टाईपचा प्रश्नही आपण घेतलेला आहे. त्यानंतर सोळावा प्रश्न आहे पहा, ए बी सी आणि डी हे चौघे कॅरम खेळत आहेत. ए आणि बी जोडीदार आहेत. डी हा उत्तरेकडे तोंड करून बसला, ए हा पश्चिमी दिशेकडे तोंड करून बसला, तर दक्षिणेकडे कोण बघत आहे? ओके, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर या दिशा तुम्हाला माहिती आहेत. तर या ठिकाणी हा आपला टॉपिक कंप्लीट झालेला आहे. बैठक व्यवस्था हा आपला टॉपिक संपलेला आहे. अतिशय सोपा टॉपिक आहे. जर तुम्ही हे नंतर दिलेली एक पाच ते सहा गणित आहेत ती प्रामाणिकपणे सोडवली तर तुम्हाला सुद्धा एक चांगल्या प्रकारे आत्मविश्वास येईल की आपणही हे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. ओके, ठीक आहे. तर काही डाऊट असेल आणि काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन अजून पाहिजे नसेल तर ती तुम्ही सांगितली तरी चालेल, ती नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला जाईल. Okay, bye bye, all the best. चांगला अभ्यास करा.